नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. माझा आवाज क्लिअर होतोय का? सगळ्यात पहिले नमस्कार, रामकृष्ण हरी सर्वांना नमस्कार. रामकृष्ण हरी सर्वांना नमस्कार. कुठून बघायला लाईव्ह कमेंट करा. तुमच्या आशीर्वादानं चॅनल मोनेटाइज झालं आपलं. माझा आवाज येतोय का क्लिअर? हॅलो सर, हॅलो भाई, हाय. आवाज येतोय का clear? Allrounder, thank you, thank you sir, thank you, thank you भाई. कहाँ से हो भाई? कहाँ से हो आप? आरजे सर क्या कहना चाहोगे हिंदी भाषा? आर जे गेमिंग कहाँ से हो भाई? इंग्लिश नहीं आती सर, नो इंग्लिश, इंग्लिश मुझे नहीं आती, प्लीज स्पीक इंग्लिश, इंग्लिश नहीं आती sir. Thank you so much. Okay okay sir, आपको भी ओके. कहाँ से हो सर आप? Who are you? आप आपका village? You are a village sir. Krish दादा hi, thank you. Korea, thank you, thank you ji, thank you. I am Indian. Thank you so much sir, thank you. Subscribe my channel please, like done. Okay sir, thank you, thank you. Yashoda hi hi. Sagar दादा केलं का सबस्क्राईब? केलं दादा, केलं, नक्की चेक करा. सागर दादा केलं बरं का चेक, सबस्क्राईब केलंय, चेक कर दादा, चेक करून घे. व्हिडिओ पण बघितले तुझे मी, शॉर्ट व्हिडिओ टाकले तुझ्या चॅनलवरती तू बावीस, आणि लॉंग व्हिडिओ टाकत जाय. माझं चॅनल मोनेटाइज झालं काल. बसलोय बसलोय, काय नाही, गप्पा मारतोय, थोडा वेळ भेटला आज. हो जेवण झाले, आताच जेवण झाले दादा. सर्वांना आपलं सर्वांना एक सांगायचं आहे, आपलं चॅनल मोनेटाइज झालेलं आहे, चॅनल मोनेटाइज झालं आहे आपलं, तर सर्वांना धन्यवाद. अच्छा अच्छा, बनव दादा व्हिडिओ बनवा चांगले. काकू कुठे आहे? काकू दुकानावरती येईल थोड्या वेळाने, सात साडेसात वाजता येणार आहे. गॅस संपला होता, मग गॅस आणायला गेलो मी, थोडा उशीर झाला. दादा कुठून बोलताय? चांगले आहेत व्हिडिओ दादा, चांगले आहेत व्हिडिओ, चांगले आहेत, पण थोडं नवीन काहीतरी करा, नवीन काहीतरी टाकत जा. चांगले आहेत व्हिडिओ, चांगले आहेत दादा. कुठून बघायला लाईव्ह कमेंट करा प्लीज.
अच्छा हो, ते तर ठीकच आहे, जसं जमतं तसं ओके, हळूहळू हळूहळू वाढल. बराबर आहे, बराबर आहे, होईल होईल, हळूहळू होईल दादा, टाइम लागतो. आता पाच सहा महिने झाले मी काम करत होतो, काल माझं चॅनल मोनेटाइज झाले. आज थोडा वेळ भेटलाय, चला म्हणलं लाईव्ह यावं लवकरच. लाईक करा, एकच लाईक आहे, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होईल. स्क्रीनला डबल टॅप करा, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होईल तुमचा. नव्वद लोक बघा लागलेत, लाईक एकच आहे. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होईल. Thank you thank you. लाईव्हला पन्नास सबस्क्रायबर पाहिजे दादा, सागर दादा लाईव्हला पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजेत, मग लाईव्ह येऊ शकता. साबळे साबळे दादा कुठून बोलताय? विलास विलास दादा कुठून आहेत? कमेंट करून सांगा. विचारा विचारा. हरिदास दादा नमस्कार. ओम ओम साईराम, ओम साईराम दादा नमस्कार. गुजरात, विलास दादा गुजरात से, thank you thank you. Ahilyanagar दादा खूप छान खूप छान. भक्ती भक्तीताई कशात? अच्छा व्हिडिओ टाकले, टाकत जा दादा, टाकत जा. नाना पाटील हाय तुम्हाला सर्वांना धन्यवाद. दोन मुलं आहेत, यशोदा चव्हाण दोन मुलं आहेत. हॅलो हॅलो, मस्त तुम्ही, thank you thank you so much. Pundalik दादा कुठून बोलताय? आवाज येतोय का क्लिअर? आणि आपले चॅनल मॉनिटाईज झाले बरं का, सर्वांना सांगायचं होतं म्हणून लाईव्ह आलो. चला म्हणलं एक व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यापेक्षा लाईव्ह आलेलंच बरं, वेळ होता थोडा.
हा दादा, हा बराबर आहे, पण ठीक आहे, वेळ भेटला एखाद्या वेळेस येतो. संदेश माने, हा दादा कंटेंट पण बनवू. होईल होईल, कंटेंट पण बनवू दादा. यातूनच काहीतरी नवीन एखादा कंटेंट तयार करू. काकूचं नाव काय? चॅनलचं नाव तेच आहे, काकूचं नाव उषा. होईल दादा, होईल, कंटेंट तयार करू, मजबूत कंटेंट तयार करू आपण थोड्या दिवसांनी. तुमचा सर्वांचा सपोर्ट पाहिजे. लाईव्हला लाईक खूप कमी आहेत, पटापट लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उषाताई बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उषाताई कुठून बोलताय? नवीनच दिसताय चॅनलवरती आपल्या तुम्ही लाईव्हला. नाही का? बरं बरं बरं, सबस्क्राईब करा मग. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करा पटापट. नाही करणार? <laughs> चालतंय, तुमची इच्छा, काही अडचण नाही. केलं तरी वावा, नाही केलं तरी वावा. ठीक आहे ठीक आहे, लाईव्हला आल्या खूप छान वाटलं. असं काही नाही सबस्क्राईब करून करावं असंच काही नाहीये. ठीक आहे, तुमची इच्छा. चला, चालतं चालतं, काय अडचण नाही. Okay, thank you, thank you so much. करते, करा करा मग करा. मजाक करू लागले काय? ठीक आहे ठीक आहे. <clears throat> कुठून बोलताय? लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईक खूप कमी आहेत. Thank you, thank you so much, thank you, thank you सर्वांना, thank you लाईव्हला आल्याबद्दल thank you. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय दादा, हाय. आयुत सरे, आयुत सरे, thank you sir, thank you. कुठून बोलताय? कहाँ से हो भाई? कमेंट समझ में नहीं आ रहा है. नाना, नेहा, नेहा, सॉरी नेहा, नेहा ताई कुठून बोलताय? आम्ही संभाजीनगर, महाराष्ट्र. दादा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. तुम्ही कुठून आहात? रावसाहेब, रावसाहेब मते कुठून आहात दादा?
ब्लॉगर दादू.
नेहा चिखलीवरनं, thank you thank you so much Neha दीदी, thank you. दादू नाही, दादूचा आराम करायला हे काही घेत.
पुढे दाखवा ना. अं, काय झाली लाईव्ह?
हा लाईव्ह चालू आहे. हो चिखली माहिती आहे, चिखली बुलढाणा माहिती आहे, नेहा दीदी माहिती आहे. नांदेड, नांदेडहून कोण बोलतंय? धन्यवाद. कारण का बरेच दिवस झालं संभाजीनगरला पाऊस थोडा कमी झालेला आहे. आठ दिवस झालं मला वाटतं पाऊस झाला नाही. गरम व्हायले, आज होईल. अकलूज, उषाताई अकलूज, thank you. तुम्ही कुठे आहात? मी घरी आहो सध्या आणि तुमच्याशी बोलतोय संभा छत्रपती संभाजीनगरवरून. नमो नमो भक्त, thank you thank you दादा, thank you. चोपन्न लोक आहेत. उषा उषाताई I love you, thank you so much, thank you. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल मोनोटाईज झाले, तुमचा आशीर्वाद आहे. आपल्या लाईव्हमुळं खूप फरक पडला आपल्या चॅनलला. आपण एक आठ दहा दिवसामध्ये आपला थोडंसं लाईव्हमध्ये बराच फरक पडला. तुमचं नाव काय आहे? अमोल. माझं नाव अमोल काकडे आहे दादा. नाही करणार, नका करू. नाही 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 दत्ता दादा येणार आहे, ती दुकानावरती आहे. ते काय झालं माहित आहे का, सकाळी गॅस संपला होता, थोडा प्रॉब्लेम आला, गॅस संपला होता. मग गॅसवाल्याला थोडं ते त्याच्यामुळं ते दुपारी आलो होतो मी घरी. मला वाटतं तीन तीन एक वाजता आलो असेल घरी. मग ती दुकानावरती आहे, तिला म्हणलं थोड्या वेळाने येणार आहे ती. सागर गेलाय दुकानावरती, सात साडेसात वाजता येईल ती. चला म्हणलं मग आपण चॅनल आपलं मोनोटाईज झालं, चला म्हणलं मग आपण जरा एक दीड घंटा आपण गप्पा मारूया आपल्या फॅमिलीसोबत. दत्ता दादा कशा आहात तुम्ही? येईल येईल, शुभांगी पण येईल. स्क्रीनला डबल टॅप करा दादा, स्क्रीनला डबल टॅप करा. आम्ही एकदम छान आहे, तुम्ही कशा आहात? आवाज येतोय का क्लिअर माझा एकदा सांगा बरं, यस या नो. माझे माहेर आहे माझे संभाजीनगर. अच्छा, thank you thank you. आम्ही रांजणगावमध्ये राहतो बघा, संभाजीनगर, तुम्हाला माहिती असेल. अरुण दादा yes, thank you thank you.
लाईव्ह येऊन काय नाही, तुम्हाला सांगायसाठी आलोय. आपलं चॅनल मोनेटाइज झालेलं आहे. छान, जरा बरं वाटलं आज. आणि वेळ भेटत नाही, पण आज वेळ काढला थोडा. डी हंबोर्डे पाटील, पाटील साहेब कुठून आहात? Thank you so much. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढे व्हिडिओ चांगले येणार आहेत आपले. दुकान बंद आहे दादा, दुकानावरती शुभांगी आहे, तर सात साडेसात वाजता बंद करेन ती, जरा लवकर बंद करेन आज. आज शनिवार असल्यामुळं गिराईक पण कमी आहे, म्हणून म्हणलं चला मग आज थोडा वेळ भेटला, थोडं फ्रेश झालो, थोडं घरचं काम आवरलेत आणि मग म्हणलं चला आता थोडं सात वाजत आलेत, पावणे सात व्हायलेत, तास दोन तास तुमच्यासोबत गप्पा मारायच्या. दादू हाय, दादू झोपलाय. दादूच्या त्याला दोन दिवस झालं ताप होती आणि पुन्हा कमी झालती, आता पुन्हा थोडंसं हे झालंय, थोडासं होईल आता, औषध वगैरे पाहतो त्याला, होऊन जाईल थोडं थोडं गरम वाटतंय अंग त्याचं, झोपलाय. अरुण दादा, आमची सॉक्सची हातगाडी आहे. चॅनलवरती गेले ना तुम्ही, चॅनलवरती जा आणि चॅनलवर गेल्यावर दहा वाजेपर्यंत, हा दादा दहा वाजेपर्यंत चालणार आहे इंडियन आर्मी, दहा वाजेपर्यंत इंडियन इंडियन रेल्वे. हो दादा, दहा नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालणार आहे आज, कारण का आज वेळ भेटलाय, लवकर आलोय आणि मग आपला टस नऊ सव्वा नऊ पण साडेनऊ पण चालतच. एकदम छान आहे. आज लवकर येण्याचं कारण म्हणजे आपलं चॅनल मोनेटाइज झालेलं आहे, बरं वाटलं जरा. आता काही ना काही आपण व्हिडिओ टाकले तर आपल्याला थोडं इन्कम चालू होईल त्याच्यापासून, आणि आपण बी काहीतरी नवीन नवीन करत राहू. भक्ती, कशा आहात तुम्ही? हॅलो हॅलो, तुम्हाला पण हॅलो. छत्रपती संभाजीनगर दादा, छत्रपती संभाजीनगर रांजणगावमध्ये आहे. मस्त वाटतंय का? हा, मला बी छान वाटतंय, चॅनल मोनेटाइज झालेला आहे. कारण का लय अवघड असतं, म्हणजे अवघड काय नाही, पण मग तुमचा सपोर्ट पाहिजे. वाचता येते का तुला? हो उषाताई, वाचता येते मला. कमेंट करा, छान छान कमेंट करा, वाचतो टकाटक, एकदम अलग कमेंट करा हटके. अमरावतीमध्ये या की कधी दादा, अमरावतीमध्ये कधी येणं होईल पाहू आता कधी भविष्यात. तुम्ही खूप पुढे जाल. हो ताई हो. जान्हवी, जान्हवी किचन, हा ताई हा, चालू आहे विचार आपला, चालू आहे, प्रयत्न करतोय. वाचता येतं का तुला? येतं वाचता उषाताई, वाचता येतं मला. तुम्ही फक्त कमेंट करा, मी वाचतो सगळ्या कमेंट.
चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आणि फक्त सात लाईक आहेत, लाईक वाढवा, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होईल तुमचा. आम्ही सॉक्स विकतो रांजणगावमध्ये, हातगाडीवरती सॉक्स विकतो. काल कालचा व्हिडिओ आहे, कालच्या व्हिडिओला तुम्ही चेक करा, कालचा व्हिडिओ टाकला आम्ही, तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये चॅनलवरती गेले लक्षात येईल तुमच्या. एक दोन व्हिडिओ बघा. नऊ लाईक केले मी, thank you thank you. Check करा चॅनल, चेक करा आमचं चॅनल मोनोटाईज झाले काल सहा तासामध्ये चॅनल मोनोटाईज झाले. अरुण जाधव thank you दादा, thank you. कुठून बोलताय? पटापट लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काहीतरी नवीन नवीन टाकायचे व्हिडिओ आपल्याला पुढे चालून. एक एक सुरुवात आहे आताच, एक चार पाच महिने झाले आपण युट्यूबवरती व्हिडिओ टाकतोय, लाईव्ह येतोय. समजा लाईव्ह तर आता जे आलो, पहिले व्हिडिओ टाकत होतो. दादू दादू अरुण दादा कुठून बोलताय? कमेंट करा, छान छान कमेंट करा. लयच गरमी व्हायली, जरा दरवाजा उघडलाय. कमेंट करा प्लीज. कमेंट का थांबल्यात काय? इथं काय कळणं झालंय, कमेंट येईन झाल्यात, कमेंट शो होत नाहीये. कमेंट करा पण प्लीज एक दोन. कमेंट शो होत नाहीये.
दादा उठला.
दादू नाही उठला रे आता, उठन.
आता खेळ खेळ होतो खेळायला
हा अरे नाही खेळ आहे थोडस त्याला ताप यायला लागली म्हणून झोपलाय तो.
बर.
कमेंट करा बरं, शो होत नाही कमेंट, बहुतेक कमेंट येत नाही वाटायला मला, पाहावं लागन.